हमारी युनियन हमारी ताकत. आयटक जिंदाबाद, आयटक जिंदाबाद. अंगणवाडी बालवाडी कर्मचारी संघटनेचा.
4 डिसेंबर 2023 पासून महाराष्ट्र राज्य अंगणवाडी बालवाडी युनियन आयटकच्या वतीने राज्यात विविध मागण्यांकरता 15 डिसेंबर 2023ला एकात्मिक बाल विकास कार्यालय अमरावती येथे एक दिवसीय धरणे आंदोलन अमरावती जिल्हा अध्यक्ष महेश दादा जाधव व तालुका अध्यक्ष माया पिसाळकर यांच्या नेतृत्वात करण्यात आले. या दरम्यान अमरावती तालुक्यातील 100% सेविका मदतनीस यामध्ये सहभागी झाल्या. शासनाच्या विरुद्ध नारेबाजी करून रॅली काढण्यात आली. यावेळी विविध मागण्यांची निवेदने बाल विकास प्रकल्प अधिकारी यांना देण्यात आले. अंगणवाडी सेविकांना शासकीय कर्मचाऱ्यांचा दर्जा द्या, ग्रॅज्युटी पेन्शन न्यायालयाच्या आदेशात असून त्या आदेशाचे पालन करा, त्या अनुषंगाने वेतन श्रेणी भविष्य निर्वाह निधी मंजूर करण्यात यावे, मिनी अंगणवाडीचे रूपांतर मोठ्या अंगणवाडीत करा, मिनी अंगणवाडीला मोठ्या अंगणवाडीप्रमाणे वेतन द्या, उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार चांगल्या प्रतीचा मोबाईल किंवा रक्कम देण्यात यावी, मिनी अंगणवाडी सेविका व अंगणवाडी सेविका यांना 26,000 रुपये व अंगणवाडी मदतनीस ला 20,000 रुपये मानधन वाढ इत्यादी मागण्यांसह माया पिसाळकर, चंदा गायकवाड, सुशीला भस्मे, सुनीता गोमकाळे, मालतीताई देशमुख, रेखा वाघ, शालिनी उकरडे, संगीता नितनवरे, सुनीता जौंजा, उज्ज्वला रामटेके, जयश्री सावरकर, दीपाली हजारे, रंजना सुंदरकर, मोनाली देशमुख, नीता भांडे, मीना कडू इत्यादी शेकडोच्या संख्येने आंदोलनात सहभागी झाल्या होत्या.
हल्ला बोल, हल्ला बोल.
बोल मेरी बहना, हल्ला बोल.
हल्ला बोल, हल्ला बोल.
इस शासन पे हल्ला बोल.
हल्ला बोल, हल्ला बोल.
वेतन के लिए हल्ला बोल.
हल्ला बोल, हल्ला बोल.
पेंशन के लिए हल्ला बोल.
हल्ला बोल, हल्ला बोल.
झंडा लेके हल्ला बोल.
हल्ला बोल, हल्ला बोल.
डंडा लेके हल्ला बोल.
हल्ला बोल, हल्ला बोल.
मेहनत लेके हल्ला बोल.
हल्ला बोल, हल्ला बोल. हल्ला बोल, हल्ला बोल.
हल्ला बोल.
हल्ला बोल, हल्ला बोल.
लाल लाल पावट्याचा.
विजय असो.
आयटक जिंदाबाद, आयटक जिंदाबाद. अंगणवाडी बालवाडी कर्मचारी संघटनेचा, अंगणवाडी बालवाडी कर्मचारी संघटनेचा. हम सब एक है. हमारी मांगे पूरी करो, हमारी मांगे पूरी करो, नहीं तो कुर्सी खाली करो, नहीं तो कुर्सी खाली करो. हम सब एक है, हम सब एक है.
लाल लाल बावट्याचा लाल लाल बावट्याचा हम भारत की नारी है.
विजय असो. विजय असो. फूल नहीं चिंगारी है.
हम भारत की नारी है.
फूल नहीं चिंगारी है.
अशा सरकारचं करायचं काय?
खाली मुंडकं वरते पाय.
अशा सरकारचं करायचं काय?
खाली मुंडकं वरते पाय.
मानधन वेतन आमच्या हक्काचं.
नाही कुणाच्या बापाचं.
वेतन आमच्या हक्काचं.
नाही कुणाच्या बापाचं.
पेन्शन आमच्या हक्काचं.
नाही कुणाच्या बापाचं.
पेन्शन आमच्या हक्काचं.
नाही कुणाच्या बापाचं.
एक रुपयाचा कडीपत्ता.
सरकार झाला बेपत्ता.
एक रुपयाचा कडीपत्ता.
सरकार झाला बेपत्ता.
बोल मेरी बहना.
हल्ला बोल.
बोल मेरी बहना.
हल्ला बोल.
इस शासन पे, इस शासन पे बेलन लेके, बेलन लेके, वेतन के लिए, वेतन के लिए, पेंशन के लिए, पेंशन के लिए, डंडा लेके, डंडा लेके, झेंडा लेके, झेंडा लेके, आगे से बोल, आगे से बोल, पीछे से बोल, पीछे से बोल.
हल्ला बोल. हल्ला बोल. हल्ला बोल. हल्ला बोल. हल्ला बोल. हल्ला बोल. हल्ला बोल. हल्ला बोल. हल्ला बोल. हल्ला बोल. हल्ला बोल. हल्ला बोल. हात वर. हल्ला बोल. हल्ला बोल. हल्ला बोल.
लाल लाल बावठ्याचा, लाल लाल बावठ्याचा.
हल्ला.
हम सब हम सब हम भारत की नारी है.
एक है. एक है. फूल नहीं चिंगारी है.
हम भारत की नारी है.
फूल नहीं चिंगारी है.